भारतीय जनता पार्टीचा.
स्वस्ति प्रजा विनाशाभ्या पुण्यकल्याणवृद्धिदा विनायक प्रिया नित्यं च स्वस्ति कुर्वन्तु वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. विनायक देवताभ्यो नमः. पुष्पमालां समर्पयामि.
सर्वभाग्यदायिनी सर्वालंकार भूषाही देवी त्वं प्रतिगृह्यताम्.
हरिद्रास्वर्णवर्णावा सर्वसौभाग्यदायिनी सर्वालंकार भूषाये देवी त्वां प्रतिगृह्यताम्. भक्त्यादीपं प्रयच्छामि देवाय परमात्मने त्राहि मां निर्यात्वदादिवोदं प्रतिगृह्यताम्. नमः. धूपदीपं समर्पयामि. नैवेद्यं गृह्यतां देव भक्तिं नैचलां कुरु. खाद्यानि दधिक्षीरकृतानि च आहारं मोक्षभोजनं च नैवेद्यं प्रतिगृह्यताम्. देवताभ्यो नमो नमः. श्रीफलं समर्पयामि. मंगलमूर्ती गणपती बाप्पा. फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं चराचरं तस्मात् परप्रदानेन सबला
अधिकृत उमेदवार प्रचार पदयात्रा शुभारंभ आज गारेच्या गणपतीचं दर्शन घेऊन आम्ही केला. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अमोलजी मोहिते, त्याचबरोबर आपले सर्वच बाकी 50 जे उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टीचे, आमच्या या प्रभागातनं आपल्या किशोर शिंदे यांच्या सुविद्य पत्नी सौ भारतीताई शिंदे, त्याचबरोबर पलीकडच्या आपल्या प्रभागातल्या गोसावीताई, त्याचबरोबर अविनाश कदम आणि याच प्रभागातनं बिनविरोध निवडून आलेले दिलीप म्हेत्रे, सर्वांचा आज प्रचाराची शुभारंभ झालाय. बाकीचं पण हे केलंय. माझी सर्व साताऱ्यातील माझ्या मतदार बंधू भगिनींना, सर्व वडीलधाऱ्यांना विनंती आहे की सर्वांनी भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार सातारा नगरपालिकेमधले जे आता उभे आहेत अधिकृत उमेदवार, त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावं. त्याचबरोबर भाजपच्या माध्यमातून आपल्या शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आपल्याला भारतीय जनता पार्टीची सत्ता ही आपल्या नगरपालिकेमध्ये आणायची आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली, माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आपल्या शहराचा, सातारचा कायापालट आपल्याला अजून कसा करता येईल हा प्रयत्न आपण सर्वांनी करायचा आहे. म्हणून सगळ्यांनी कमळ हे चिन्ह लक्षात ठेवावं आणि कमळाच्या समोरचं बटन दाबून सर्व भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना विजयी करावं ही विनंती करतो.